महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात, महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात मातोरी एका गावात,
वा वा
मातोरी एका गावात जरांगे पाटील आले जन्मास, आले जन्मास जिरात.
आले जन्मास जिराजे जय आले जन्मास जिराजे जय आले जन्मास जिराजे रजे रजे.
आनंद झाला माता पित्याला, आनंद झाला माता पित्याला, मनोजराव ठेवलं नावाला, ठेवलं नावाला.
वा जिराजे ठेवलं नावाला जिराजे ठेवलं नावाला जिराजे रजे रजे.
आनंद झाला. एक ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशी परंपरा लाभलेला बीड जिल्हा, एक साधू संतांची परंपरा लाभलेला बीड जिल्हा, नगद नारायण भगवान, महादेव बाबा आणि प्रेममूर्ती हरिभक्त परायण शिवाजी बाबा नारायण गडकर, एक संत महंतांचा असणारा बीड जिल्हा. आणि या जिल्ह्यामध्ये एका सामान्य मराठा कुटुंबामध्ये मनोज पाटील जरांगे दादा यांचा जन्म झाला. शाळेत घेती शिक्षण, शाळेत घेती शिक्षण, घेती शिक्षण, एक आपल्या ध्येयाप्रती एक निष्ठ असणारा तरुण, घरची परिस्थिती सामान्य असतानाही सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली. जे काही थोडं शिक्षण घ्यायचं होते ते शिक्षण झालं. परिस्थिती गरीब आणि अगदी तरुण वयापासून मराठी माणूस म्हणून, मराठा समाज म्हणून सामाजिक कार्याला सुरुवात केली. उभारील आंदोलनाला, उभारील आंदोलनाला, घाम फुटला महाराष्ट्र शासनाला, घाम फुटला महाराष्ट्र शासनाला.
या
भेट देण्या अंतरवालीला, अंतरवालीला जिरात, अंतरवालीला जिरात.
जय जय अंतर्वादी अंतर्वादीला जिराजे रजे रजे.
स्वतःचा आत्मविश्वास जर असेल, माणसाचा सगळ्यात जवळचा मित्र जर कोण असेल तर confidence, it is the best friend of man. आत्मविश्वास हा माणसाचा सगळ्यात जवळचा मित्र आहे. समर्थ कारखान्यावरती आपलं कुटुंब त्या ठिकाणी गेलं. साधं घर, सिमेंटचे पत्रे असणार घर, मुलगा मुली, मायबाप, पण सामाजिक कार्याची आवड, राजकारण नाही तर आपल्या समाजाच्या प्रती कृतज्ञतेचा भाव, लढा उभा केला. आणि हा काय तीन चार वर्षाचा लढा नाही, अनेक आंदोलन करणारे मनोज पाटील जरांगे दादा, त्या परिसरातील एकशे तीस गावं, प्रत्येक गावात जनजागृती केली आणि उपेक्षित असणारा गरजूवंत मराठ्यांचा लढा सुरू झाला. संघर्ष करून समयाला, संघर्ष करून समयाला गावोगावी फिरायचं, फिरण्याकरता वाहन नाही, एक दोन मित्राला बरोबर घ्यावं, जाताना एकानं पेट्रोल टाकावं, येताना यांनी पेट्रोल टाकावं. समाजाच्यासाठी लढा उभा राहिला. आणि त्या दिवशी घडलं हे आंदोलन चिरडून टाकावं. एकोणीसशे बेचाळीस साली जसं क्रांतिसिंह नाना पाटलांना पोलिसांनी पकडण्याचा प्लॅन केला, त्यावेळेला देखील नाना पाटील कुणाच्या हाताला लागले नाहीत. तीच अवस्था त्या दिवशी अंतरवालीला. काही मंडळी आली, सामोपचारानं बोलण्याचा प्रयत्न केला असता तर अंतरवाली महाराष्ट्राला, देशाला माहिती झाली नसती. थोडं सांगितलं असतं आपण बघूया, प्रयत्न करूया, होईल, असं केवळ आश्वासन जरी अगोदर दिलं असतं तर मनोज जरांगे पाटील कोण हे महाराष्ट्राला कळालं नसतं. यांनी स्वतः खाजून दुखणं आणलं आणि काही तर घडायचं असेल तर हे असं होत असतं. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तेच घडलं. माझ्या छत्रपती शिवरायाच्या आशीर्वादानं त्यांच्या चरणाजवळ सुरुवात केली उपोषणाला, सुरुवात केली उपोषणाला, अन्न पाण्याचा त्याग केला, अन्न पाण्याचा त्याग केला, काळजी लागली होती सर्वाला. महाराष्ट्र जागा बघा झाला, जागा बघा
लाला जिरा जागा बघा लाला जिरा जागा बघा लाला जिरा जी रजी रजी.
केवळ लाखो नाही, कोट्यावधी मराठा समाज अंतरवालीमध्ये एकवटला. त्या दिवशी धावपळ झाली, मुद्दाम आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न झाला. माय मावल्याच्या डोक्याला लागलं, लहान लहान लेकरं मांडीवर होती, त्यांच्या अंगावरती आपल्या माईचं रक्त पडलं. पळापळ सुरू झाली, पण झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही आणि शरणही गेला नाही. जे बोलायचं ते स्पष्ट, समोर, आडबाजूला चला, खोलीत चला, कानात बोला नाही. आणि हे खरं समाजाला भावलं, हे भावलं. काहीतरी होऊ शकतं ही जाणीव समाजाला झाली. आणि अंतरवालीचं नाव एका रात्रीत जगाच्या पटलावरती गेलं. जे विश्वविक्रम देशातल्या कोणत्याही राजकीय नेत्याला करता आले नाहीत, ते विश्वविक्रम एक सामान्य व्यक्ती मनोज दादा जरांगे पाटील यांनी केले. गाड्या पाठवून लोक सभेला येत नाहीत, इथे स्वयंस्फूर्तीनं समाज उभा राहिला. आमच्या मुस्लिम बांधवांनी पंक्चर जर टायर झालं ती व्यवस्था फ्री केली, पाण्याची व्यवस्था केली, वेगवेगळे समाज पुढे आले. आमचा साळी, माळी, कुणबी, धनगर, वंजारी, मराठा, हरिजन, गिरिजन, लोहार, सुतार, चांभार, भिल्ल, रामोशी, आदिवासी, मुस्लिम, ब्राह्मण एवढेच नाही. आणि मामा तुम्ही म्हणत असतात आम्ही काय मागं होतो का, तर आमचे मारवाडी बंधून देखील या आंदोलनामध्ये सहकार्य केलं. लक्षात घ्या, काही काही ठिकाणी अहो दुकानातले बिस्किट पुडे संपले, माय मावल्यांनी डब्यातलं पीठ जेवढं होतं तेवढं काढलं, भाजी भाकरी पोळी काय असेल ते तयार केलं आणि आंदोलनाला आणि सभेला येणाऱ्यांना प्रत्येकाला जेवण दिलं. आणि ही अंतरवाली जगाच्या पटलावरती गेली. म्हणून.
हा लढा उभा राहिला, वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं मिळाली, हे करू ते करू, असं करू तसं करू, पण बुद्धिमान असणारे आणि चतुर असणारे मनोज दादा जरांगे पाटील ते पूर्णपणे पटल्याशिवाय मी माझ्या समाजाला फसवणार नाही, प्राण गेला तरी चालेल. हे कोण करतात आजच्या काळाला? म्हणून असा लढा उभा करणाऱ्या मनोज दादांना देखील केवळ आम्ही तुमच्या पाठीशी नाही, आता सर्व बरोबर आहोत हे सांगायचं आहे. म्हणून त्यांच्या लढ्याला पुनश्च एकदा शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. शाहीर अन साध चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा डावा, शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो पोवाड.
गातो पवाड्याला
मराठ्यात नगर जिल्ह्यात भातकुडगाव आमुचे गाव,
भात गुडगाव आमुचे गाव,
भातकुडगावला तालुका शेवगाव,
भात गुडगावला तालुका शेवगाव,
पोवाडा गातो कल्याण राव, पोवाडा गातो कल्याण राव, पोवाडा गातो कल्याण राव.
जीर जीर जिया
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे.
झाले तयार झाले तयार, हर हर महादेव झाली गर्जना झाले अमर.
धीर धीर गे धीर जी, धीर धीर गे धीर जी, धीर धीर गे धीर हे हा.